वाल्मिक कराडला अटक केल्याचा दावा करण्यात आलेला आहे. बीडच्या स्थानिक वृत्तपत्रानं अटकेचा दावा केलाय. पोलीस किंवा सीआयडी कडून अधिकृत दुजोरा अद्याप आलेला नाही, मात्र कराडला आजच कोर्टात हजर करतील अशी शक्यता या वतीनं वर्तवण्यात आली आहे. बीड खंडणी प्रकरणी Walmik Karad फरार होता, तर वाल्मिक कराडला अटक झाल्याचा दावा स्थानिक वृत्तपत्रानं केलेला आहे.
हे अशा प्रकारचे अशा प्रकारचा संभ्रम हे बघा, मीडियामध्ये असं काही आलं, मी तर मला ज्यावेळेस कळालं, रात्री पण फोन आला तर मी त्याच्यावरती काही बोललो नाही. आज सकाळपासून सुद्धा काही माध्यमं माझ्याकडे आलती, तर मी त्यांना विनम्रपणे विनंती केली की बाबा मी बोलेल तर सगळ्यांच्या समोर बोलेल, एका माध्यमाला बोललं तर बाकीची माध्यमं पण नाराज होतात आणि जोपर्यंत कन्फर्म कन्फर्म माहिती सीआयडी कडनं येत नाही तोपर्यंत आका आतमध्ये गेले आहेत का नाही मी हे सांगणार नाही.